नमस्कार. आज आपण पाठीमागं जो प्लॉट दिसतोय तो हरभरा आहे. म्हणजे ऊसाचा खोडवा ज्यावेळी तुटून जातो त्यावेळी चांगली पीक फेरपालट होण्यासाठी आणि उत्पन्न पण चांगलं मिळतं, त्याच्यासाठी हरभऱ्याच्या पिकाला आपण जास्त प्रेफरन्स देतो. म्हणजे शक्यतो ऊस काढून जर कोणता बेवड घ्यायचा असेल तर द्विदलवर्गीयमध्ये हरभरा घेतलेला चांगला. हरभरा का घ्यायचा तर ह्याच्या मागं पण 2-3 कारणं आहेत. हरभऱ्यामुळं तुमच्या जमिनीला बेवड तर चांगला होतोच, पण हरभरा केलेली जमीन तुमची चांगल्या प्रतीची नॅचरल सबसॉइलिंग होतं, म्हणजे जमीन फाटते, जमीन भेगाळेल तुम्हाला दिसून येईल. त्याच्यासाठी आपण हरभरा त्याच्यामध्ये घेतलेला फायदेशीर होतो. म्हणजे जमिनीत सबसॉइलिंग होतं, जमीन चांगल्या प्रकारे वाळली पण जाते, त्यामुळे त्याच्यामध्ये जे अपायकारक बुरशी असतात त्या अपायकारक बुरशी पण मारतात. ह्याच्यासाठी आपण हरभरा घेतो आणि हरभरा घेतलेल्या शेतामध्ये तुम्हाला ऊसाचं उत्पन्नही चांगल्या पद्धतीचं मिळू शकतं. आता माझ्या पाठीमागं दिसेल साधारणतः ह्याच्यामध्ये ऊसाचा खोडवा होता आणि खोडवा गेल्यानंतर पाचट कुट्टी केली. पाचट कुट्टी केल्यानंतर ह्या शेतामध्ये हरभरा केलाय. हरभरामध्ये मित्रांनो कोण पेरून करतं, कोण विस्कटून करतं किंवा टोकून करतं. तुम्ही कशाही पद्धतीने जरी केला तरी तुम्हाला पाण्याचं जास्त नियोजन करावं लागत नाही. सुरुवातीला 1-2 जर पाणी दिले तर हरभऱ्याचं पीक हे जास्त थंडी जर असेल तर थंडीमुळे चांगल्या प्रकारचं येऊ शकतं. तुम्हाला पूर्ण प्लॉट दिसतोय, साधारणतः 50-60 गुंठ्याचा प्लॉट आहे तो. आत्ता फुलकळीचं सेटिंग चालू आहे त्याचं. तर हरभऱ्याचं फुलकळीचं सेटिंग चालू असताना आपण आपल्या Ganna Master कंपनीचं एक चना मास्टर म्हणून एक प्रोडक्ट आहे. तर फुलकळी जास्त निघण्यासाठी किंवा निघालेली फुलकळी याचं सेटिंग आहे ते जास्त प्रमाणात टिकून राहण्यासाठी आपण त्याची फवारणी सांगतो तुम्हाला. अशी बॉटल येते आपली चना मास्टरची, त्याच्यामध्ये तुम्हाला एका एकराच्या 2 फवारण्या होतात. हरभऱ्याच्या शाखी वाढीच्या अवस्थेत पहिली फवारणी म्हणजे फुलकळी कुठं 1 2 1 2 1 2 1 फुलकळी ज्यावेळी दिसते त्यावेळी आपण पहिला स्प्रे याच्या फवारणीसाठी रिकमेंड करतो. त्यामुळे तुम्हाला काय होईल, फुलांची संख्या वाढेल, शाखी वाढ पण होईल आणि येणारे जे फुले आहेत ते चांगले टिकून राहतील आणि पुढे जाऊन घाट्यात रूपांतर झालेला आपल्याला त्याचं उत्पन्नामध्ये सुद्धा फायदा होईल. ह्याच्यामध्ये दुसरी फवारणी असते ती घाटे भरायच्या वेळेला, म्हणजे आतले जे दाणे असतात ते भरायच्या वेळेला आपण दुसरी फवारणी रिकमेंड करतो. दुसऱ्या फवारणीमध्ये पण आपण ह्याच्यासोबत जर घाटे आळी असेल तर घाटे आळीसाठी एखादं कीटकनाशक त्याच्यामध्ये तुम्ही आलिका घेऊ शकता किंवा इतर कुठलंही कीटकनाशक घेऊ शकता. तर त्यामुळे तुम्हाला किडींचाही बंदोबस्त चांगल्या प्रकारे मिळू शकतो आणि घाटे पण भरायला चांगली मदत होईल. आणि घाटे चांगले भरल्यामुळं आणि एकसारखे भरतात, त्यामुळं काय होईल, येणारं उत्पन्न आहे ते आपल्याला नक्कीच चांगल्या प्रकारचं मिळेल. आणि दाण्यांची जी साईज आहे ती आपल्याला एकसारखे अगदी टपोरे दाणे मिळतात. त्यामुळे आपल्याला इतर बाजारामध्ये जो इतर हरभऱ्यांना बाजारभाव असतो त्याच्यापेक्षा दाणे एकसारखे जर असतील तर आपल्याला नक्कीच 100-200 रुपयाचा बाजारभाव पण चांगला मिळू शकतो. तर तुम्हाला दाखवतो मी फवारणी केल्यानंतर ह्याला फुलांचं सेटिंग कसं निघलंय आणि शाखी वाढ पण चांगल्या पद्धतीत झाल्या. आता हे तुम्हाला इथं दिसत असेल, फुलांचं सेटिंग ह्याला आता चालू आहे. शाखी वाढ पण याची चांगल्या पद्धतीत झाल्या. आता ह्याच्यामध्ये 7-7.5 फुटी सरी होती आणि 7.5 फुटामध्ये साधारणतः दोन्ही बोधाच्या बाजूला आणि मध्ये एक अशा 3 लाईन टाकलेत. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल, ह्याच्यामध्ये ह्याचा शेंडा वगैरे काही सुद्धा खुडलेला नाही, तरी सुद्धा तुम्हाला फुलांची संख्या दिसेल इथं अगदी भरपूर प्रमाणात फुलं लागलेली आहेत. ह्याच्यामध्ये आपण एक चना मास्टरची एक फवारणी झालेली आहे आणि दुसरी फवारणी आपण घाटे भराच्या वेळेला घेणार आहे. तर मित्रांनो, हरभऱ्याचं नियोजन करताना काही विशेष असं ह्याला वेगळी काळजी घ्यायची पण काही गरज नसते. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मर वगैरे कुठं सुद्धा झालेली दिसत नाही. तर ह्याच्यामध्ये काय केलंय, 2-3 लाईनीच्या मध्ये एक ड्रिप लाईन अंतरले आणि पाणी ह्याला ड्रिपनच दिले, तर तुम्हाला दिसेल एकदम टवटवीत हरभरा दिसतोय. आळीचा वगैरे पण कुठं प्रादुर्भाव दिसत नाही तुम्हाला, एकदम पूर्णपणे प्लॉट फ्रेश आहे. आणि जमीन जर बघाल तर ही तुम्हाला पाचट अजून तुम्हाला दिसेल इथं. जमीन पूर्ण माळांगाची आहे, तरी सुद्धा आपण बेवड म्हणून हरभऱ्याचं पीक इथे निवडले. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसह भेटू पुन्हा एकदा.